मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, चेपॉक स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे?
ये रहे आपके option.
A Chennai, B Pune, C Hyderabad, D Delhi. उत्तर आहे ए चेन्नई. पुढचा प्रश्न, रोनाल्डो हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
ये रहे आपके option.
A cricket, B badminton, C boxing आणि डी फुटबॉल. उत्तर आहे डी फुटबॉल या खेळाशी. पुढचा प्रश्न, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Rajasthan, B Gujarat, C Bihar, D Karnataka. उत्तर आहे ए राजस्थान. पुढचा प्रश्न, शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Kerala, B Karnataka, C Maharashtra, D Tamil Nadu. उत्तर आहे बी कर्नाटक या राज्यात. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघ दिन केव्हा साजरा केला जातो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एकवीस ऑक्टोबर, बी बावीस ऑक्टोबर, सी चोवीस ऑक्टोबर, डी एकतीस ऑक्टोबर.
उत्तर आहे सी, चोवीस ऑक्टोबर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता आहे? नाव कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.